मांजरसुंबा ते अहमदपूर हा राष्ट्रीय या राष्ट्रीय महामार्गाचे काम सुरू होऊन तब्बल पाच वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला आहे. अजूनही हा राष्ट्रीय या राष्ट्रीय महामार्गाचे काम पूर्ण झाले नाही. यापेक्षा गंभीर बाब म्हणजे या महामार्गावर अर्धवट कामामुळे अनेक नागरिकांचे, पादचाऱ्यांचे, दुचाकीस्वारांचे बळी गेले. त्यातील शेपवाडी पाटीजवळ असणाऱ्या अपघात स्थळावर काल परवापर्यंत अनेक बळी गेले. अर्धवट रस्ता व अपघात स्थळावर साईन बोर्डसुद्धा नाहीत. त्यामुळे सर्रास वाहनाची वाहनाचे अपघात होत आहेत. यामध्ये अनेकांचा बळी गेला. परवा अंबेजोगाई शहरातील क्रांतीनगर भागात राहणारे दाम्पत्य पिंपळ्याहून अंबेजोगाईकडे येत असताना दुचाकी याच ठिकाणी धडकली. त्यात पतीचा बळी गेला, पत्नी अजूनही उपचार घेत आहे. याचप्रमाणे संत भगवान बाबा चौक असो की तथागत चौक, त्यापुढील चौक यशवंतराव चव्हाण चौक, एवढे चौक या राष्ट्रीय महामार्गावर असताना एकाही चौकात वाहनधारकांनी गती कमी करण्यासंदर्भात असो की चौकातील चार दिशेने जाणाऱ्या मार्गावर हा रस्ता कोणत्या शहराकडे जातो या संदर्भात एकही दिशादर्शक फलक आजही अस्तित्वात नाही. लावणार कधी माहीत नाही. सतत होणाऱ्या अपघातासंदर्भात अनेक वेळा Marathwada Darpan news चॅनलच्या माध्यमातून आम्ही जनतेचा आवाज बुलंद केला. पाच वर्षानंतर आता या कंत्राटदाराला जाग आल्याचे दिसते. त्यांनी आता महत्त्वाच्या ठिकाणी छोटे साईन बोर्ड बसवायला सुरुवात केली असून शेपवाडी पाटीजवळील अपघात स्थळासह अनेक ठिकाणी रस्त्याच्या मधोमध छोटे साईन बोर्ड लावले जात आहेत. ही चांगली बाब आहे.